फादर नागिन झाली ना, त्यावेळी डोळ्यात इन्फेक्शन झालेलं आहे. बाकी ओव्हर क्लिअर आहे नागिन, पण तिथे एक जण मंत्र टाकतंय, त्याच्याकडे जायचं आम्हाला.
चार भाग बनवायचे, चार पुड्या सारख्या बनवायच्या.
हा, चार सेम सेम.
हा, आज एक संध्याकाळी, उद्या एक संध्याकाळी, परवा एक संध्याकाळी, झोपायच्या टायमाला.
एखाद्याला विचारतो संतोष, हे दुकानवाल्याला विचार बरं, सांगन.
विचारतो.
थांब जरा, असं लावायचं, असं लावलं संतोष.
हा, तसंच लावू.
यातलं एखादं घटक कमी पडलं की ते ते उद्भवतो.
हा, मग ते हीटमुळेच होतं का?
हा, हीटमुळेच होतं ते हीट.
आता चार केलं ना आपण, आता दोन झाले ना पोडी.
दोन झाले, आता एक करायची.
हां हां आणि एक भाग आता लावायचा ना.
एक एक लावायचं ना, आता त्यांनी सांगितलं ना का गेल्या गेल्या लावायचं.
हा हा आणि काय सांगितलं, देशी गाई दूध ना आपल्या गाईचं दूध फक्त, आणि जर नाही भेटलं तर मग आपल्या पिशवीतलं.
ना, गाईचं दूध. मग ते पिशवीतलं.
लाख रुपये त्यांचाच घोडा, त्यांचे ताटन, त्यांचाच बँड. <laughs> मग काय यांच्याकडून एक किलो घ्यायचं ना शेंगे, शंभर रुपयाचा शेंदूर द्या.
लाख रुपये सगळं. शंभर रुपयाचा. शंभर द्या.
दोन पुढे ते एकशे वीस दे. किती? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता साधारण एक दहा वाजलेलं आहे. आता याच्या फादरला घेऊन केळगावला काय तिथे येणार जरा आहे ना, फादर नागिन झाली ना, त्यावेळी डोळ्यात इन्फेक्शन झालेलं आहे. बाकी ओव्हर क्लिअर आहे नागिन, पण तिथे एक जण मंत्र टाकतंय, त्याच्याकडे जायचं आम्हाला. बसा तुमचं शीट लवकर लावला तू काय मेकअप बिकअप करून येतो तुझा.
कोणी थोडं तवा. हा, मग.
आपला केळगावला जायचं रे.
हा हा.
लोकेशन टाकलंय मी, एक चौदा किलोमीटर दाखवते.
हम्म. केळगाव.
आपल्या चिंबळी पाटीवरून जायला लागेल ना, चिंबळीवरून सरळ सरळ.
हा, तो मध्ये रस्ता आहे ना समोर.
हा दाखवते ते तेच मॅप मध्ये.
हा, मग ते मग
आलो आपण, फक्त आता केळगावची कमान बघायची, त्या कमानी शेजारी त्यांचं घरी वाटतं. इथं पुढे जाऊन चेक करू आपण. पहिल्यांदा आलो या गावात मी तर.
यो यो कामाने ओके ते.
हा इथं शेजारी एक मंदिर आहे, इथं मंदिर आहे. त्या मंदिराच्या शेजारी कुठंतरी पुढंच वाटतं त्यांचं ग.
आतमध्ये रस्ता दिसतो ना.
हा ते गुलाब मुंगसे म्हणून सांगितलं नाव त्यांनी मला. इथं चौकशी करू. थांब, गाडीकडे लावतो इथं.
पोलिसांची घर आहे तिकडे.
गाडी हा मुंगसे लोकांची घर आहे इथं. इथं पुढं गाडी लावू दाबून. इथे एखाद्याला विचारू, इथंच कुठंतरी असणार शंभर टक्के.
हम्म.
उतराप्पा चौकशी उतर.
थांबा थांबा, एक मिनिट, गाड्या लावतो.
गाडी बघ.
लोकन्यायालय या Two thousand years later.
घर बघ साधे यांचं एकदम.
एक नंबर वाटतं.
हम्म. आमचं नगर पण असंच होतं. हायच नागिन म्हणते अजून मग डोळ्यात राव. हा
हम्म, आहे ना मग ते.
ते क्लिअर व्हायला पाहिजे ना.
तिथूनच घ्यायचा योग्य शहाच्या इथून.
हा इथूनच चहाचे बाकी दुसरं कोण नाही. हा, औषधाचं शेंदूर मिळतो तो.
हा,
हा, भारी क्वालिटीचा. आणि तो हा
ते मग घ्यायचा मग तेवढंच घ्यायचं का?
याच माणसाकडून घ्यायचा, दुसरीकडून नाही घ्यायचं का?
दुसरी गुन्हा घ्यायचा, ह्याच तिथून शंभर शंभर रुपयाचा.
हम्म.
हा,
हा
हम्म.
आणि हे याच्यात कालवायचा आहे का कोरडा?
हम्म.
हा, कोरडा.
कोरडा कालवल्याच्या नंतर याचे आहे ना चार भाग बनवा. किती?
चार.
चार भाग बनवायचे, चार पुड्या सारख्या बनवायच्या.
हा, चार सेम सेम.
हा, आज एक संध्याकाळी, उद्या एक संध्याकाळी, परवा एक संध्याकाळी झोपायच्या टायमाला अंड्यातलं फक्त पिवळा बिल घ्यायचा,
हम्म.
हम्म.
पांढरं पाणी फेकून द्यायचं.
हा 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 हा.
पिवळा बिल फक्त तो बी किती घ्यायचा, एक चमचे दोन दोन चमच्याचा माना घ्यायचा आणि ती पुडी ना त्याच्यात टाकायची.
हा.
चार भाग बनवलेली ना, एक पुडी त्याच्यात टाकायची आणि असं पेस्ट बनायचं, मलम
हा हा.
हम्म.
कोलगेट वगैरे कसं असं तो.
हा हा हा.
आणि डोळ्याच्या कडेने लावायचा कंप्लीट, डोळे जाऊन द्यायचा ना.
हम्म.
डोळ्याचे एक एक बोट जरी राहिले
हा.
हा.
तरी चालेल. हां, डोळ्याच्या कडेने असं संपूर्ण इकडे डोक्याच्या इकडे दुखते ना तेवढे पहिले झालेले आहे ना तेवढं सगळे लावा सगळं का असं तोंडात आणि डोळे जाऊन द्यायचं नाही.
हा. हा. तेवढं अख्खं. हा. बर.
आज संध्याकाळी झोपायचा मला,
हा.
उद्या संध्याकाळी.
उद्या संध्याकाळी झोपायचा मला, परवा संध्याकाळी झोपायचा मला, तीन दिवस.
फक्त रात्रीचं. हा.
आणि एक पुडी आहे ना ती चौथी,
हा.
हम्म.
हा.
ती आत्ता गेले गेले लावा, गेले गेले लावा लगेच ती.
लगेच.
हां, संध्याकाळी आहे ना, संध्याकाळी परत त्याच्यात न धुता त्याच्यात लावायची.
बरं चालेल. हम्म. हा.
हां, आज संध्याकाळी, उद्या संध्याकाळी, परवा संध्याकाळी आणि आत्ता गेले गेले एक, बरोबर आहे ना?
बरं ठीक आहे चालेल. हा. बरं.
चार पुड्या, आज एक अंड, उद्या एक अंड, परवा एक अंड, आत्ता एक अंड.
हा. हा हा हा.
हां, प्रत्येक दिवशी प्रत्येक वेळी सेपरेट अंड.
हा हा. हा.
अंड्यातला फक्त पिवळा बी घ्यायचा, पांढरं पाणी फेकून द्यायची.
बर.
हां, बस झाली, हे झालं ना.
हा. हम्म.
आणि आंघोळ करायची उद्या, पण साबण वगैरे अंगाला कुठंच वापरायचा नाही.
हम्म. हा. अख्ख्या अंगाला कुठंच नाही.
अख्ख्या अंगावर साबण कुठंच वापरायचा नाही.
फक्त पाण्यानेच.
फक्त पाणी
हां, पाण्याने
पाण्याने
करा.
आंघोळ करायची फक्त.
डोळ्यात गेलं चालतं ना?
काय?
आता झोपलं आपलं संध्याकाळी लावलं ते हे आणि ते पहिलं मग ते धुवाय धुतलं चालतं ना मग पाण्याने?
हां हां, आम्ही धुवायचे ना सकाळच्या पारी.
धुवायचं.
हा, पाण्याने धुवायचं.
मग सकाळच्या पारी आता आज बी गेले गेले लावायचं, संध्याकाळी गेले गेले लावायचे, बरोबर आहे का?
हा. हा. हा.
संध्याकाळी झोपायला मला.
हम्म.
नाही ना, आता लावलं तर किती वेळ ठेवायचं ते?
हां, संध्याकाळी त्याच्यावरच लावायचे औषध परत, धुवायचंच नाही,
बरं बरं. हा हा हा.
धुवायचंच नाही, त्याच्यावर लावायचं.
त्याच्यावर लावायचं परत.
हा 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 हा.
आणि सकाळच्या वेळी आंघोळ करायची, आंघोळ करताना ना आपोआप ते निघाते.
हम्म.
हां, ते काय आपोआप.
हा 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 हा.
हां, असं
असं काय खपली नाही होत त्याची जशी बारीक.
नाही नाही काय नाही काय नाही.
आता हे हे आमचं जास्त झालं होतं वडिलांना.
ऐका, मी त्या दाखवतो, माझ्या जवळची बी दाखवतो तुम्हाला. ऐका का, माझं पूर्ण माझं माझं पहिलं हे ऐका आणि मग तुम्ही आता हे झाले ना बरी झाली म्हणजे बरी झाली, काय तुम्ही अजिबात
हा. हा. ते कशामुळे होतं बरं असं नागिनचा प्रकार?
आता नागिन म्हणजे कुणाला काय येईल, कुणाला मुलगी कुणाला काय, ज्याचे शरीरातलं एखादं घटक कमी पडलं की ते ते उद्भवतो.
हा.
हां, हीटमुळेच होतं ते हीट जागरो जागरो आपण ते लय बेकार लेकरबाळचे आता तरी.
मग ते हीटमुळेच होतं का? ते लय सुचते हो. ते औषध केलं ते औषध सुचतंय.
हां, नाही नाही, डॉक्टर डॉक्टरची इलाज चालतच नाही.
डॉक्टरांचं औषध केलं का औषध सुचतंय?
डॉक्टर इलाज आहे ना, डॉक्टर लाव, डॉक्टरनी काय टोपण बिपण दिली का आणखीन डबल फुला ते.
हा
ते ड्रॉप दिले ते डॉक्टरने.
नाही नाही, काय अजिबात काही उपयोग नाही.
बरोबर ॲड्रेस सांगितला रितेशनी, इथं चालतो बरोबर मी.
काय मिस्त्री.
अहो, इथं मंदिर आहे, इथं शाळा आहे, शाळेपुढे त्यांचं घर इथं. चला आता आळंदी जायला लागेल ना आपल्याला.
हा, आळंदीतून शेंदूर घ्यायला लागेल शंभर रुपये.
शेंदूर घेऊन लावायचं ना.
हा, मग ते मिक्स नाही करायचं.
आळंदीचा ॲड्रेस आहे ना?
हा शहा.
हा त्यांचा ॲड्रेस आहे आणि त्यांचा ॲड्रेस आहे. हे बाबांचं नाव आहे. आता इथं चल बघ बरं कुठं जायचं आता. इथूनच सरळ आलो आता.
मग आता घाल की आता ह्यो आळंदीलाच जातो ना.
आळंदी जातो ना रोड.
महाद्वार चौक माऊली मंदिरासमोरच आहे.
हा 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 ते बायपासचा नवीन रोड तोच आहे काय?
हम्म
त्यांचं मंदिर पुढं आहे ना थोडं.
हम्म
इथे शहाचं म्हणून एक आहे ना बँकेट हॉल पण आहे शहा म्हणून, मी बघितलं एकदा.
शहा.
आता इथं मंदिर तर इथंच आहे रे, याच लाईन ना कुठंतरी असेल बघ आता.
इथंच आहे, इथंच बघायला लागेल.
थांब पुढं घेतो, पुढं पुढं
त्याचा नंबर आहे का त्यांचा?
आहे ना योगेश शहा सापडा इथं पुढं.
योगेश शहाचा शहाचा पण आहे ना.
इथून पण ॲक्सेस आहे रे जायला, दोन तीन ॲक्सेस जायला.
हम्म हम्म
मग कसं आहे ओळखायचं, असं रोडनेच जायला लागेल.
तेवढं आहे.
कुठं गेलं इथं? एखाद्याला विचारतो संतोष, या दुकानवाल्याला विचार बरं, सांगन.
विचारतो.
आता एक घंटा विचारून नाही फक्त नाही.
हे गेट पासून आतमध्ये जाऊ मध्ये.
हा म्हणलं ना तुला बाजारात असेल डायरेक्ट. मंदिर तिथून जवळ आहे ना.
हा,
तरी आज गर्दी नाही, बरं झालं बरं का. शनिवार आहे, शनिवार जास्त गर्दी असते यार इकडं.
जनावर आहे.
आश्रम शाळा बघ संतोष शेट कशा जुन्या जुने घर ही.
मग तो तेच एक नंबर आहे माहिती आहे का?
आ
ते एक नंबर आहे.
लाख रुपये त्यांचाच घोडा, त्यांचे ताटन, त्यांचाच बँड. <laughs>
लाख रुपये सगळे.
मग काय ते परवडत आहे ना बा. हा मंदिर तर इथं जवळच आहे रे आता.
गाडा नंबर एक तिथंच असणार आहे.
गाडा नंबर एक बोर्ड पण नाही लिहिलं रे त्यांनी.
नाही नाही, ते पुढं असणार आहे बघ. हा, रात्री आला.
विचार बरं कोणाला तरी. आता तर मंदिर समोर आलं, यांना विचार, यांना विचारा ना.
पोहोचला आपण. हे दुकान कुठे आहे? योगेश बी शहा तिथे आहे का?
मंदिर तर इथं जवळच आहे आता, समोर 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 म्हणले ना ते.
महाद्वार. हा.
तुषार भांडार कुठं रे?
दोन दिवस टूर, एक दिवस माहिती.
yok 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 yok.
आ सापडला बशा
माऊलीच्या दर्शनाला
यांच्याकडून एक किलो घ्यायचं ना शेंगे, शंभर रुपयाचा शेंदूर द्या.
शंभर रुपयाचा शंभर द्या ना.
दे रे दोन पुढे दे, एकशे वीस दे.
किती
याच्या याच्यासाठी सांगितलं.
साठ रुपयाला पुढे एक. आई ती आपला
मग
मग से
मग
हा
साधारण एक अकरा वाजलेले, अकरा. आपल्याला ना होत आता दही आणि गेला ना, दही आणि ताक ना, दही ताक तीन चार तीन चार लिटर घेऊ.
ताक दही
आणि काय सांगितलं देशी गाई दूध ना आपल्या गाईचं दूध फक्त.
ना गाईचं दूध
आणि जर नाही भेटलं तर मग आपल्या पिशवीतलं भेटून तसं प्रॉब्लेम नाही एवढा काय.
मग ते पिशवीतलं
इथं जवळ बघतो, जवळ घेऊन जाऊ आपण.
सोडलं काय माहिती आता.
अ बस आता फक्त आम्हाला दही आणि ताक घ्यायचे आणि जवळपास पाच अंडी, मग काम ओके. बस बस आपण लवकर.
हा.
The starlit sky, our love's secret line. Like leaves we soar so high. Beneath the moon.